तुम्हाला जर तुमचे डोळे आयुष्यभरासाठी चांगले हवे असतील, त्याला कोणत्याही ऑपरेशनची किंवा कोणत्याही इन्फेक्शनची, चष्म्याची गरज नको असेल किंवा तुमचे डोळे तुम्हाला खूप छान फ्रेश असे कायमस्वरूपी पाहिजे असतील तर मी ह्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगणार आहे त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा. नमस्कार, मी संध्या, माझं या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला आपल्या शरीरातील अतिशय महत्त्वाचा की जो घटक आहे किंवा जो अवयव आहे त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे, ती म्हणजे डोळे. ज्या डोळ्यामुळे आपण स्वतःची, आपल्या नाते, आपल्या इतर सर्व आयुष्यातील सर्व गोष्टींची काळजी घेऊ शकतो, त्यांना बघू शकतो, त्यांना अनुभवू शकतो. या डोळ्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, जी ज्याच्यासाठी आपण जीवन जगतो ते पाहण्यासाठी डोळे हे खूप महत्त्वाचे आहेत. मग त्या डोळ्याची काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, जर तुम्हाला आयुष्यभरासाठी तुम्हाला तुमच्या डोळ्याची साथ हवी असेल तर रोज फक्त थोडासा वेळ तुम्ही तुमच्या डोळ्यांना द्या. त्यातील सर्वात पहिल्यांदा म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा थंड पाण्याने तुमचे डोळे तुम्ही असे स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून थंड पाण्यात तुमचे डोळे असे उघडझाक केले पाहिजेत, डोळ्याच्या आतमध्ये पाणी गेलं पाहिजे. थंड पाण्याने करायचं, गरम किंवा कोमट पाण्याने अजिबात करायचं नाही. याच्याने काय होतं, तुमच्या डोळ्यावरती जो एखादा असा चिकट द्रव आलेला असतो किंवा जड पण आलेला असतो तो सगळा निघून जातो व तुमचे डोळे एकदम फ्रेश असे होतात, स्वच्छ होतात. मात्र होईल तेवढं थंड पाण्याचाच उपयोग करा. त्याच्यानंतर तुम्ही सकाळी शक्यतो मोकळ्या हवेत जरा वेळ बसावे, जेणेकरून डोळ्याला छान असं ऑक्सिजनची कमतरता असेल तर ती पुरली जाते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रोज एक काकडी, एक गाजर, थोडंसं लिंबू हे तुमच्या आहारामध्ये ठेवलंच पाहिजे. ह्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या आहारात ठेवल्या तर तुमचे डोळे आतून एकदम स्ट्रॉंग, त्याच्या शिरा एकदम चांगल्या अशा राहतात, त्याच्यात कशाचीच कमतरता होत नाही. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये तुम्ही कायम काकडी, गाजर, बीट, लिंबू या गोष्टीचा वापर करा. नंतर तुम्ही जर तुमच्या डोळ्यात अशी जळजळ होत असेल तर रात्री झोपताना तुम्ही गुलाबजलचे दोन थेंब दोन्ही डे डोळ्यात टाकून झोपत जावा. त्याच्यामुळे तुमच्या डोळ्याला गारवा निर्माण होतो व त्याची जळजळ खूप कमी होते. रात्री झोपताना जर तुम्ही तळपायाला खोबरेल तेलाने थोडीशी मालिश केली तर त्याचाही परिणाम तुमच्या डोळ्यावर खूप चांगला होतो. तुमच्या डोळे शांत राहतात. त्यामुळे तळपायाला शक्यतो खोबरेल तेल थोडंसं चोळून तुम्ही रात्री झोपू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या डोळ्यासाठी विश्रांती द्या, नाहीतर कंटिन्यू मोबाईल बघणे, टी व्ही बघणे किंवा पेपर वाचणे. एक तासातले फक्त एक दोन मिनिट तरी शांत डोळे झाकून राहिलं पाहिजे, जेणेकरून तुमचे डोळे हा शांत राहतील. शक्यतो होईल तेवढं जर तुम्ही काजळ वापरत असाल तर ते आयुर्वेदिक असावं, चांगल्या तेलात तयार केलेलं असावं. त्याच्यामुळे देखील तुमचे डोळे खूप छान तजेलदार राहतात. या गोष्टीचा जर तुम्ही उपयोग केला तर तुमचे डोळे आयुष्यभरासाठी तुमची साथ देतील. तुमच्या डोळ्याला कोणतेही इन्फेक्शन होणार नाही, कोणतेही ऑपरेशन करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.